आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या पत्नी मंजिरीताई गाडगीळ यांच्या उपस्थितीत माधवनगरमध्ये हळदी कुंकू समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमानिमित्त मंजिरीताई गाडगीळ यांनी महिलांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या योजनांची माहिती देऊन मार्गदर्शन केले. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मतदारसंघामध्ये महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले जाते. आज माधवनगरमधील जाकोटिया मंगल कार्यालयात हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या पत्नी मंजिरीताई गाडगीळ यांच्या उपस्थितीत हळदी कुंकू समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माधवनगरमधील बहुसंख्य महिला कार्यक्रमास उपस्थित होत्या. या महिलांना मंजिरीताई गाडगीळ यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी राबवलेल्या योजनांची माहिती देऊन महिलांना मार्गदर्शन केले. तसेच तळागाळातील महिलांना योजनांचा लाभ घेता यावा यासाठी महिलांचे फॉर्म भरून घेतले. या कार्यक्रमाचे नियोजन सुमित निकम, राजू आवटी, योगेश देसाई, निलेश हिंगमेरे, सुहास कलकुटगी, अरविंद कोरडे, माधवनगरच्या सरपंच अंजू तोरो, स्मिता जोशी, अनिता आवटी, शरयू देसाई, कांचन कासापनावर, वैद्य जोशी, ज्योती होसमनी उपवासे यांनी केले होते.
आम्ही सुधीरदादा गाडगीळ यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमधले, मतदारसंघामधले जे सगळी खेडी आहेत, जी आमच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 12 खेडी येतात, तर प्रत्येक खेडीमध्ये आम्ही हळदी कुंकाचं आयोजन करत आहोत आणि हा आजचा आमचा 10वा कार्यक्रम आहे आणि असे अजून जवळजवळ 5-6 कार्यक्रम होणार आहेत. तर महिलांचा भरपूर प्रतिसाद आहे आणि महिला खूप एन्जॉय करतायत आणि त्यांना खूप उत्साह आहे आणि त्यांचा उत्साह बघून आम्हाला पण खूप आनंद होत आहे. आता या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या निमित्त आम्ही आपले प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी ज्या महिलांसाठी स्कीम्स राबवल्या आहेत त्याची पण आपण सर्वांना माहिती देतोय आणि त्यांच्याकडनं आपण सर्व स्कीम्सचा फायदा करण्यासाठी त्यांच्याकडनं आपण हे करतोय, म्हणजे फॉर्म भरून घेत आहोत. तर या प्रकारे जे तळागाळापर्यंत जे आपले मोदी सरकारचे स्कीम्स आहेत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत आणि आत्तापर्यंत जवळजवळ 6 ते 7 हजार महिलांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. धन्यवाद.